आपण पाहत आहात Press Media News.
कपड्याच्या दुकानात चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्याला येरवडा पोलिसांनी केला जेरबंद. पुणे परिसरातील कल्याणी नगर येथील एस एल एंटरप्राइजेस या जॉकी कंपनीच्या कपड्याच्या दुकानातून लेडीज व gents undergarments, T shirts, night पॅन्ट्सची चोरी करणाऱ्या एका अट्टल गुन्हेगाराला येरवडा तपास पथकाकडून जेरबंद करण्यात आलेला आहे. जून दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी वस्तू चोरी झाल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. याबाबत येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरील गुन्ह्यात गणपत मांगीलाल डांगी, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार विठ्ठल नगर, सिंहगड रोड, पुणे याला अटक करण्यात आली असून त्याच्याकडून सात लाख तीस हजार रुपयांचं लेडीज व gents undergarment, T shirt व नाईट पॅन्ट असा चोरीचा माल हस्तगत करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कल्याणी नगर येथील एस एल एंटरप्राइजेस या जॉकी कंपनीच्या कपड्यांच्या दुकानातून जून दोन हजार चोवीस पासून वेळोवेळी लेडीज व gents undergarments, T shirt, night pant आदी वस्तू चोरी झाल्याच्या तक्रारी प्राप्त होत होत्या. याबाबत येरवडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्याचा येरवडा तपास पथक अ, शनिवारी दिनांक एकोणीस रोजी परिसरात तपास करत असताना पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे आणि पोलीस हवालदार सागर जगदाळे यांना बातमीदारामार्फत माहिती मिळाली की आरोपी कल्याणी नगर परिसरात थांबलेला आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील सोळुंके व त्यांच्या पथकानं तात्काळ कारवाई करत आरोपी गणपत डांगी याला अटक केली. दरम्यान त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यानं गुन्हा केल्याची कबुली पोलिसांना दिली आहे. आरोपीकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या मालापैकी सात लाख तीस हजार रुपये किमतीचे लेडीज व gents undergarment, T shirt, night pant हस्तगत करण्यात आले आहेत. सदरची कामगिरी ही येरवडा पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र शेळके, गुन्हे शाखेचे निरीक्षक पल्लवी मेहर, विजय ठाकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील शेळके, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप सुर्वे, पोलीस हवालदार दत्ता शिंदे, तुषार खराडे, किरण घुटे, सागर जगदाळे, अनिल शिंदे, अमोल गायकवाड, पोलीस अंमलदार प्रशांत कांबळे, नटराज सुतार, विजय अडकमोल, बालाजी सोंगे, भीमराव कांबळे, संदीप जायभाय, सुधीर सांगडे यांनी केलेली आहे.